मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची आज त्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी जाऊन भेट घेतलेली आहे. या भेटीमध्ये टोलचा मुद्दा तसंच धारावीचा पुनर्विकास प्रकल्प आणि सध्याच्या राजकीय स्थितीवर या ठिकाणी चर्चा झाल्याचं कळत आहे. कांद्या प्रश्नी देखील या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. आज राज ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झालेली आहे. वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी राज ठाकरे पोहोचले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. राज्यातले अनेक महत्त्वाचे मुद्दे या चर्चेमध्ये चर्चिले जातील अशी देखील माहिती आता समोर आलेली आहे. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण बघतोय जवळजवळ अर्धा तास झाला राज ठाकरे वर्षावर आहेत. बैठक संपलेली आहे का आणि या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली या संदर्भात काही माहिती बाहेर आली आहे का?
नक्कीच अर्धा तासापेक्षा जास्त वेळ ही बैठक आहे ती सुरू आहे. अद्यापही ही बैठक संपलेली नाहीये. मात्र प्रामुख्याने जी बैठक आहे ती टोल नाक्यांच्या विषयी सुरू असल्याचं आहे ते बोललं जात आहे. मात्र अद्यापही जोपर्यंत राज ठाकरे बाहेर येत नाही तोपर्यंत स्पष्ट होणार नाही. मात्र टोल नाके आणि कांदा हा प्रामुख्याने विषय आहे, कारण की शेतकऱ्यांच्या विषयावर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरद पवारांचा गट आहे तो देखील आक्रमक आहे, कारण की अवकाळीची जी मदत होती ती देखील मदत अद्यापही काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पोहोचलेली नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष आहे आणि हा रोष कमी करण्यासाठी कुठेतरी राज ठाकरे देखील आता शेतकऱ्यांचे मुद्दे आणि त्याचबरोबर टोल नाक्याचे मुद्दे जे एंट्री पॉइंट आहेत त्याच्यावरचे काही गाड्या येतात याची नोंद होती ती मनसेकडून घेतली जात होती आणि लोक लोकसभेच्या संदर्भात देखील एक चर्चा केली जात असल्याचं आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरे ची काय पक्षाची भूमिका आहे, कारण की राज ठाकरे गेल्या काही दिवसापासून लोकसभेसाठी देखील आपल्या पक्षाचा आढावा घेताना पाहायला मिळतात, वेगवेगळ्या बैठका त्यांच्या होत आहेत आणि त्यामुळे लोकसभा लोकसभेसाठी देखील ही बैठक आहे ती प्रामुख्याने महत्त्वाची समजली जाते.
बिलकुल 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 अगदी गणेश, बिलकुल धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांमध्ये गेल्या अर्ध्या तासापासून बैठक सुरू आहे. वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक सध्या होतीये, चर्चा होतीये. या चर्चेत नेमकं काय ठरतं किंवा काय नेम कोणत्या विषयावर ही चर्चा या संदर्भातली अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये, परंतु विविध मुद्दे राज्यामध्ये सध्या आहेत आणि त्या संदर्भात ही बैठक होत असल्याची प्राथमिक माहिती सूत्रांनी दिली आहे.